शेतकरी मित्रांनो, आपण मुंगाला फक्त S culture, SR culture या फक्त या आणि जे काळी कचरा प्लस आपण याच्यामध्ये 6 लिटर जे ऑल इन वन फवारणीसाठी तयार केलेलं असतं, हे आपण याच्यात टाकत असतो जमिनीतून देण्यासाठी. फक्त हेच वापर करून आणि दगडांचा अर्क फक्त हेच वापर करून आपण मूंग घेणार आहोत. कारण मुंगाला जास्त खतं देण्याची गरज पडत असंही देत नाही आपण, कारण आपल्याला घरगुती घरासाठी वापर करावा लागतो, त्याच्यामुळे आपण त्याला काही एक देत नाही. हे मात्र जबरदस्त तयार झालेलं असतं. याच्यामध्ये आपण 6 लिटर आपलं ऑल इन वन फवारणीच्या निविष्ठा टाकलेल्या आहेत. पूर्ण गदगद करतं ते. आपल्याला याच्या हरभऱ्यामध्ये चांगला बेनिफिट भेटलेला आहे, त्याच्यामुळे आपण 8-8 दिवसाला ह्या निविष्ठा हे सोडतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. त्यामुळे आपण फवारणीचेही जे बनवलेलं आहे ते जमिनीतून देतो आहे. 1 एकरला कमीत कमी मी 3 लिटर टाकतो आहे. जनरल कधी कमी प्रमाणात असेल तर महिन्यातून 3 लिटर बी दिलं तरी भरपूर आहे. म्हणजे ज्याच्याकडे जास्त उपलब्ध असेल त्यांनी जास्त दिलं तरी फायदा आहे, पण ज्यांच्याकडे कमी उपलब्ध आहे त्यांनी कमीत कमी महिन्याला 3 लिटर तरी दिलं गेलं पाहिजे, की जेणेकरून तुमच्या आपल्याला पिकांना न्यूट्रिशन भेटत असतं. कारण ह्या पाल्यापाचोळा हे जो सगळं ऑल इन बनवलेलं असतं, याच्यामध्ये किती घटक येत आहे आपल्याला बी माहिती नाही, कोणालाही माहिती नसेल, तर त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. हे आपल्याला हरभऱ्यावरून पूर्ण अनुभव आलेला आहे. तर त्यामुळे आपण कोणत्याही पिकाला यापुढे ह्या निविष्ठा अशा बनवून सोडणार आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो, आपला मूंग 3 मार्च रोजी लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर आपण याला जमिनीमधून फक्त निंबोळी अर्क आणि 200 लिटर SR culture तयार करताना आपण त्यामध्ये ज्या पालापाचोळा अर्क, किडीकोडपड शेवका टॉनिक, आवळा अर्क, वांगा झैम हे सर्व जे काही आपण बनवतो फवारणीसाठी एकत्र करून 200 ml 20 लिटरला फवारणी करतो. ते आपण एकरी म्हणजे हे 1.5 एकर आहे, नाही हां 1.5 एकर म्हणजे 60 गुंठे, तर याला आपण 6 लिटर वापर करतो आहे दर 8 दिवसाला. तर त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले दिसत आहेत. कारण आपण या हरभऱ्यामध्ये आता परफेक्ट आपल्याला जे रिझल्ट भेटलेले आहेत तेही आपण व्हिडिओ बनवून घेणार आहेत. हरभरा किती आला, काय आला ते उद्याला व्हिडिओ टाकणार आहेत आपण. तर 1 एकरला आपण 6 लिटर वापर केलेला होता. ऑल इन वन निविष्ठा तयार झालेल्या SR कल्चरमध्ये, तर त्याचे आपल्याला चांगले बेनिफिट भेटलेले आहे. उत्पन्नातसुद्धा त्याच्यामुळे वाढ झालेली आहे. आपण रासायनिक खतं याला तर द्यायचंच नाही आपल्याला, असंही आपण याला देणारच नाही होते. असंही कडधान्यांना तेवढी गरजच पडत नाही. पण आपण पालापाचोळा हे जे सर्व एकत्र केलेलं आहे हे आपण याला देतो आहे. आणि आजपर्यंत आपण याला 2 फवारण्या झालेल्या आहेत आपल्या. सुरुवातीला लहान असताना भरपूर लहान होता तेव्हा आपण याची फवारणी केलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला थोडे रिझल्ट भेटले चांगले, तेव्हा पण भेटून गेले होते. नंतर आपण एक नंतर जी दुसरी फवारणी आहे, हरभऱ्याची गडबड असल्यामुळे एक पंप मारून दिले, दोन पंप मारले होते तिथपर्यंत, तर त्याचे रिझल्ट आज पण त्याच्यापेक्षा हा मोठा आहे. होईल तो एक सुरुवात म्हणजे सुरुवातीला असेल, पण आपण ते ॲडजस्ट होणार आहे, काय काय त्यात काही अडचण नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये <clears throat> आपला मूग होऊन गेलेला आहे. काही एक आपल्याला याच्यावर खर्च करायचाच नाही आहे. नैसर्गिक, पूर्ण नैसर्गिक पद्धतीने आपल्याला पिकवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 2 फवारण्या झालेल्या आहेत. अजून 1-2 दिवसात आपण याची एक अजून फवारणी, म्हणजे आपण सतत याच्यावर फवारण्या करणार आहेत, रोगराई असो या नसो. फवारणी केल्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत आणि उत्पन्नात वाढ होते. त्याच्यामुळे फवारणी करायला काही एक अडचण नसते. हे आपलं <clears throat> जे मक्याची घाण होती ते तिथं आपण कुजवण प्रक्रियासाठी ते SR culture फवारणी केलेली आहे. तर तिथे भरपूर उगलं आहे. निंदन करू तेव्हा आपण त्याला काढून घेणार आहेत. पण त्या जागेवर मात्र आता लेट झाल्यामुळे तिथला मूंग थोडा हलका पडून जाईल, त्यात काही शंका नाही आहे, कारण ते अति झालेलं आहे त्याच्यामुळे. पण शेतकरी मित्रांनो, बाकीच्या जागेवर मूंग बघू शकतायत तुम्ही. अजून एक विशेष सांगतो, ज्या वेळेला आपण इथे मक्का होता त्या वेळेला मक्याला आपण जे काही रासायनिक खतं दिलेले आहेत बॉन्डिंग तोडून इथून देत होतो या नळीच्या साह्यानं, तर ते लिकीस असल्यामुळे एकदा लिकीस होऊन गेलेली होती. अजून एक भाग आहे तिकडे, तिकडे पण झालेला आहे तसं. तर समजून घ्या तुम्ही मातीची रचना, ज्या वेळेला आपण इथं पाणी देतो त्या वेळेला इथं लिकेज झाल्यामुळे याची बघा तुम्ही कसं होऊन गेलेलं आहे. तर बाकीच्या पट्ट्यांमध्ये बघा तुम्ही, वेगळी माटी आहे आणि जिथं लिकेज झालेलं होतं तिथं तुम्ही माटीसुद्धा बघू शकतायत. आता हे सर्वीकडेच झालं नव्हतं, कारण इथं हे जॉईंडर असल्यामुळे हे निघून गेलेलं होतं. तर हे निघाल्यामुळे हे पूर्ण पट्टा ओला झालेला होता. म्हणजे त्याच्यामुळे आजच्या कंडिशनमध्ये बघा, त्याच्या माती बदल आहे आणि विशेष म्हणजे तिथला मुंगी भारी आहे इतरापेक्षा, कारण इथं खाद्य जास्त प्रमाणात पडलेलं आहे. तर नैसर्गिक निविष्ठांचा हा एक अनुभव येतो की आपण जे आता दिलेलं आहे, हे जसं पिकांना लागतंय तसं घेऊन घेतायत, बाकी जागेवर असतं दुसऱ्या पिकाला कामात येतं. आणि आपण काडी कचरा जाळत नाही किंवा काडी कचरा आपण शेतातच गाडतो, त्याच्याही आपल्याला चांगला बेनिफिट भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, म्हणून सांगतो, आपले S culture, SR culture हे वापर केल्यास आपल्याला एकदा जमीन सुपीक झाली की आपल्याला खर्च कमी आणि जमीन सुपीक व्हायला टाईम लागत नाही. आणि फवारणीचा खर्च ऑलरेडी मी स्वतः तयार करून घेतो आहे. ज्या शेतकऱ्यांना जमत नाही त्यांचा विषय वेगळा होऊन जातो, पण जे शेतकरी स्वतः घरी तयार करतायत त्यांना फवारणीचा खर्च अजिबात नाही आहे, जे कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, जागे व्हा.